विरोधी पक्षनेते ह्या विदर्भातले आहे, असं असताना सुद्धा विदर्भातला एकही विषय त्यांनी पटलावर आणला नाही. मौर्य कन्स्ट्रक्शन असं काहीतरी त्या एजन्सीचं नाव आहे, तिच्या नावाने ही प्रॉपर्टी फक्त चार करोड रुपयामध्ये दिली गेली.
आपल्यावर पाचोऱ्याचे आमदार kishor appa patil आहेत. अं, नेमकं त्यांनी आज विधानसभेत एक महत्वाचा मुद्दा मांडला. नेमकं काय मुद्दा होता आणि मुख्यमंत्र्यांनी नेमके काय सभागृहात काय आदेश दिले? आप्पासाहेब, नेमकं काय पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीचा काय विषय होता आणि काय आदेश दिले मुख्यमंत्र्यांनी?
नाही, पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीचा विषय असा होता की बाजार समितीची एक प्रॉपर्टी होती की ती जळगाव पीपल बँकेकडे तारण होती. जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने टी एम सी ह्या योजनेकरता जळगाव पीपल बँकेकडून कर्ज घेतलेलं होतं आणि ते कर्ज घेतल्यानंतर दोन हजार बारापर्यंत म्हणजे दोन हजार आठमध्ये ते कर्ज घेतलं, दोन हजार बारापर्यंत जेव्हा आपली सत्ता होती तोपर्यंत ते कर्ज रेग्युलर होतं. मिनवाईल पिरियडमध्ये आपली सत्ता गेली आणि ते कर्ज एन पी ए झालं. त्यानंतर त्या बाजार समितीवर प्रशासक आला आणि प्रशासकाने ती प्रॉपर्टी म्हणजे ज्याच्यावर जे कर्ज होतं ते कर्ज फेडण्यासाठी बँकेने एक एजन्सी नेमली आणि त्या एजन्सीने ती प्रॉपर्टी लिलावात काढली. आता लिलावात काढल्यानंतर मी हे समजू शकतो की हरकत नाही, जर बँकेचं कर्ज आहे तर ते कर्ज फेडलं पाहिजे. खरं म्हणजे बँकेचं दरवर्षी उत्पन्न किमान दोन ते तीन करोड रुपयाच्या दरम्यान आहे. असं असताना मागच्या क मागच्या पिरियडमध्ये एक रुपयाही कर्ज प्रशासक असताना किंवा विरोधकांची सत्ता असताना बँकेचं कर्ज ते फेडू शकले नाही, म्हणून ती प्रॉपर्टी विक्री काढण्याची वेळ बँकेवर आली किंवा बाजार समिती अपयशी ठरली. इथपर्यंत ठीक आहे, आम्हाला बँकेचं कर्ज फेडायचं नाही असं अजिबात म्हणणं नाही, परंतु ज्या प्रॉपर्टीला त्यांनी विक्री काढली त्या प्रॉपर्टीची जाहिरात खरं म्हणजे ओपन केली पाहिजे होती, पूर्ण Maharashtra च्या वृत्तपत्रांना किंवा वृत्तवाहिनींना दिली पाहिजे होती. तसं न करता मुंबईकडच्या कुठल्या तरी पेपरांना ती जाहिरात दिली गेली की ज्या प्रॉपर्टीची बाजार मूल्य आज वीस करोड रुपये आहे, ती प्रॉपर्टी पासष्ट हजार स्क्वेअर फूट आहे, ती सिटीच्या सेंटरमध्ये आहे, तिचं तीन हजार रुपये कमीत कमी भाव आहे. असं असताना तिची रेडी रेकनरची किंमत नऊ करोड रुपये आहे आणि नऊ करोड रुपयाची रेडी रेकनरची किंमत असताना ती प्रॉपर्टी फक्त चार करोड रुपयामध्ये तिचा लिलाव केला गेला. कोणालाही माहीत नाही अशा बिल्डर मौर्य कन्स्ट्रक्शन असं काहीतरी त्या एजन्सीचं नाव आहे, तिच्या नावाने ही प्रॉपर्टी फक्त चार करोड रुपयामध्ये दिली गेली. म्हणजे इतकी सोन्यासारखी शेतकरी शेतकरी बांधवांची ती प्रॉपर्टी की जिची किंमत वीस करोड रुपये आहे, ती तुम्ही चार करोडला विकली, कर्ज सुद्धा फेडलं गेलं नाही, त्याचं ओ टी एस सुद्धा केलं नाही, चार करोड रुपये देऊन सुद्धा त्या बँकेचं आणखी पाच सात कोटी रुपये कर्ज पुन्हा मार्केट कमिटीवर आहे. असं असताना आमची जेव्हा सत्ता आली, आम्हाला हे लक्षात आल्यानंतर आम्ही कोर्टात गेलो, त्याच्यावर स्टे आणण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्याला ताब्यात घेऊ दिलं नाही. आज मुंबई हायकोर्टात, मुंबई डी आर टी ए कोर्टात ती तारीख होती एक वाजेची, एक वाजता आमची ते नंबर होता.
असं पत्र आपण तहसीलदारांना दिलं की आपली केस ही डी आर टी ए कोर्टात आहे, आम्हाला पंचेचाळीस दिवसाची मुदत आहे, त्याच्यामुळे तुम्ही ती ताबा देण्याचा प्रयत्न करू नका. जर का कोर्टाने निकाल दिला तर तुम्ही इझिली द्या, परंतु जोपर्यंत कोर्ट निकाल देत नाही तोपर्यंत तुम्ही त्याचा ताबा देऊ नका, अशी विनंती आमच्या सभापती महोदयांनी केली. सगळं डिटेलमध्ये कोर्टात दाखल केल्याचे प्रूफ त्यांना दिले. असं असताना सुद्धा इतकी इमर्जन्सी दाखवली, एवढा भ्रष्टाचार, एवढा वाळूचा वाळूचा इतका मोठा भ्रष्टाचार असताना तुम्ही एवढी कशी तात्परता दाखवली की सकाळी नऊ वाजता म्हणजे आमची जी केस मिरिटची आहे तिचं मिरिट डाऊन करण्याकरता तहसीलदारांनी पन्नास लाख रुपयाचं आमिष घेऊन त्या ठिकाणी मार्केट कमिटीची जागा त्या बिल्डरांच्या घशात घालण्याकरता ताबा दिला आणि म्हणून माझा संताप अनावरण झाला. मी सकाळी साडे अकरा वाजता तहसीलदारांना फोन केला आणि फोन करून त्यांना सांगितलं, परंतु नंतर त्यांनी माझा फोन उचलणं बंद केलं. मी अकरा पस्तीस वाजता त्यांना मेसेज टाकला. हा मेसेज तो आहे की तुम्ही आज मोठी चूक केली, एवढाच मेसेज केला, तुम्ही आज मोठी चूक केली अकरा पस्तीसला की ही पब्लिक प्रॉपर्टी आहे, एखाद्या बिल्डरच्या घशात घालण्याकरता तुम्ही इतकी का घाई करताय की माझी केस कोर्टात पेंडिंग असताना आज एक वाजता त्याची हिअरिंग असताना तिचं मेरिट डाऊन करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून मी आज सभागृहामध्ये तो विषय घेतला. अंतिम आठवडा प्रस्ताव असताना सुद्धा, म्हणजे इतकी घाईगर्दी असताना सुद्धा मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पणन मंत्री महोदय, माननीय महसूल मंत्री महोदय यांचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी माझे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माझी केस पूर्ण समजून घेतली आणि तात्काळ तहसीलदार चव्हाणकेवर निलंबनाची कारवाई केली. मी राज्य सरकारचे मनापासून आभार मानतो.
जे आप्पासाहेब, हा मोठा घोटाळा आहे, म्हणजे याच्यावर फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल झाला पाहिजे तहसीलदारांवरती, अशा प्रकारचे घोटाळा करता येतात.
मी निश्चितपणे मी पणन मंत्री महोदयांना विनंती केली की हा जो काही विषय हा माझा नाही, हा तुमच्या विभागाचा आहे, पणन मंडळाची ही प्रॉपर्टी आहे, पणनचं कंट्रोल ह्या बाजार समितीवर आहे आणि म्हणून पणन संचालक म्हणून, पणन मंत्री म्हणून तुम्ही ह्या प्रकरणाची चौकशी करा आणि संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, अशा पद्धतीची विनंती मी माननीय पणन मंत्री महोदयांना केलेली आहे. मला खात्री आहे की ते शंभर टक्के चौकशी करतील आणि बाजार समिती पाचोरा यांना आणि बाजार समितीचे सभासद माननीय शेतकरी बांधवांना निश्चितपणे न्याय देतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.
आप्पासाहेब, दुसरा वेगळा प्रश्न की आज जवळजवळ दहा दिवसांचं अधिवेशन होतं, ह्या अधिवेशनामध्ये बरेच विरोधकांनी टीका केली की सरकारने विदर्भावर म्हणजे कुठल्या प्रकारचं काही आश्वासन दिलं नाही, कुठलं काही केलं नाही. कसं तुम्ही बघता, कारण विरोधकांनी हा आरोप केलाय, नंतर सभात्याग केलाय?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे सभात्याग करणे म्हणजे विदर्भवासियांना न्याय देणे असं होत नाही. सभात्याग करणे म्हणजे स्वतःला अपयशी ठरवणे असाच तो भाग असतो. खरं म्हणजे विरोधकांनी लढायचं असतं, हारायचं नसतं, परतायचं नसतं, फिरायचं नसतं, परत जायचं नसतं. यांनी लढायचं असतं आणि सत्ताधाऱ्यांना नामोहरण करायचं असतं. पण हे सोडून विरोधी पक्षनेते ह्या विदर्भातले आहेत असं असताना सुद्धा विदर्भातला एकही विषय त्यांनी पटलावर आणला नाही. विदर्भाकरता कुठल्याही विषयावर ते लढले नाही. उलट जे काही विदर्भाचं मुख्य पीक आहे ते म्हणजे सोयाबीन असेल, धान असेल, ह्या विषयावर खऱ्या अर्थाने एक मोठं पॅकेज डिक्लेअर करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या युतीच्या सरकारने केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या विरोधकांचे आरोप हे अत्यंत खोटे आहेत, धदांध खोटे आहेत, हेच मला या ठिकाणी सांगावं वाटतं.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे की विरोधी पक्षनेते विरोध विदर्भाचे आहेत, मात्र विदर्भावर कुठल्याही प्रकारे मुद्दे त्यांनी उपस्थित केले नाहीये आणि कुठले प्रस्ताव आणले नाही, त्याच्यामुळे त्यांचे आरोप हे धांदात खोटे असं kishor appa patil जे शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांनी विरोधकांवर केला आहे.